बांधणीमध्ये पण खूप छान कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. हे पण सर्व पाहू शकता.
सुंदर असं कलेक्शन आहे आणि युनिक काहीतरी वेगळं काहीतरी तुम्हाला हवं असेल किंवा ह्यातली कुठली साडी तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट काढून शॉपला व्हिजिट करा.
कॉन्ट्रास्ट पल्लू झालर पण दिलेला आहे पदरावरती.
मस्त.
हे पण पाहू शकता तुम्ही. बॉर्डर पण बघायची, छान अशी बॉर्डर आहे.
मस्तच आहे. आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता, सुंदर आहे.
सोबर असं आहे, सोबर आणि डिसेंट. आणि शकता आतमध्ये जेकार्डचं काम केलेलं आहे सुंदर असं छान. आणि पाहू शकता डिझाईन पण पूर्ण साडी
वाव, येल्लो मध्ये किती सुंदर साडी आहे बघू शकता. पूर्ण असं
सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे, प्रीमियम क्वालिटी. तुम्ही दिवसभर घाला, कंटाळा येणार नाही अशी वस्तू आहे. बॉर्डर पण पाहू शकता, पदरावरती बॉर्डरवरती तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला भेटेल. छान असं फॅन्सी टाईप मध्ये, काठपदरमध्ये फॅन्सी आहे. तर याचा भाव हे बघा. आणि सुंदर असं सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे. ओरिजिनल स्टोन आहे सिरोस्की वर्क.
पॅटर्न्स तुम्हाला हवे असतील तर प्राची फॅशन मध्येच तुम्हाला असे हटके पॅटर्न्स मिळू शकतात.
हे पण पाहू शकता तुम्ही, छान असं बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी बॉर्डर आहे साडीवरती पाहू शकता.
बघू शकतात, वेगळी अशी साडीची बॉर्डर वेगळं. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रायडलचं कलेक्शन पाहणार आहोत. नवरात्री, दसरा, दिवाळीसाठी तुम्हाला छान छान असं कलेक्शन हवं असेल किंवा लग्न सराईसाठी तुम्हाला साड्यांमध्ये ब्रायडल कलेक्शन स्पेशली हवं असेल तर खूप छान असं प्राची फॅशन मध्ये नवीन ब्रायडल कलेक्शन आलेलं आहे. सुंदर सुंदर साड्यांची व्हरायटी तुम्हाला घ्यायची असेल आणि होलसेल रेटमध्ये हवं असेल तर दादरला प्राची फॅशन मध्ये नक्कीच तुम्ही खरेदीला या. खूप छान असं कलेक्शन नवीन आलेलं आहे. तर आणि व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, प्राची फॅशनच्या नवीन व्हिडिओ मध्ये आपले स्वागत आहे. तर मी तुम्हाला आता काही ब्रायडलच्या हिशोबाने नवीन कलेक्शन आलेलं आहे होलसेल रेटमध्ये. तर मी सुरुवात करतो व्हिडिओला. तर पाहू शकता तुम्ही डोला सिल्क मध्ये, आणि त्यामध्ये तुम्हाला बांधणीचं काम पाहायला भेटेल. पाहू शकता सुंदर असं काम, पूर्ण कलर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असा कलर आहे आणि छान असं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन. आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला सिरोस्की वर्क स्टोनचं तुम्हाला काम पाहायला भेटेल, पाहू शकता तुम्ही. आणि यामध्ये तुम्हाला कलर्स पण पाहायला भेटतील आणि छान असे फॅब्रिक पण छान असे फॅब्रिक आहे, पाहू शकता तुम्ही. आणि यामध्ये 5-5 6-6 कलर्स पण आहे, डिझाईन पण अलग पाहिजे, अलग डिझाईन पण यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. त्याप्रमाणे तुम्हाला असं अलग टाईप मध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन हवं असेल, कॉन्ट्रास्ट मोठी बॉर्डर अशी छान अशी बॉर्डर तुम्हाला हवी असेल, ही पण पाहू शकता तुम्ही. सुंदर अशी बॉर्डर, मोराची बॉर्डर दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. पदर पण पाहू शकता. पूर्ण साडीवरती तुम्हाला आतमध्ये जेकार्डचं काम केलेलं आहे, वरती तुम्हाला जरीचं काम तुम्हाला यामध्ये पाहायला भेटेल. आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान असे अलग अलग कलर कॉम्बिनेशन पण आहेत यामध्ये. आणि हे सर्व तुम्हाला आता होलसेल भावामध्ये तुम्हाला भेटून जाईल, पाहू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट पण भेटेल. त्यामध्ये त्यामुळे तुम्हाला असं अलग अलग टाईप मध्ये तुम्हाला डिझाईन पाहायला भेटतील. हे कलेक्शन तुम्हाला आता नवीन फ्रेश कलेक्शन आहे, पाहू शकता तुम्ही. आणि यामध्ये खूप सारे डिझाईन, कलर्स, अलग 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 डिझाईन मध्ये तुम्हाला कलर्स पण पाहायला भेटतील त्यामध्ये. आणि न्यू ऑन कलर सर्वे पाहू शकता तुम्ही. बांधणीमध्ये आपण तुम्ही त्या बांधणीमध्ये तुम्हाला अलग बॉर्डर दिलेली आहे. फॅन्सी पल्लू पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असा फॅन्सी पल्लू पण आहे त्यामध्ये. बघा, सिरोस्की वरचं काम केलेलं आहे बॉर्डरला, तुम्ही डोला डिझाईन दिलेली आहे बॉर्डरला, परत पायपिंग पण दिलेली आहे, पाहू शकता. आणि सुंदर साडी पूर्ण बांधणीची पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन दिलेली आहे साडीमध्ये. आणि फॅब्रिक एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन पण आहेत, 10 ते 15 डिझाईन आहेत. कलर्स अलग अलग पाहिजे, अलग अलग कलर्स पण यामध्ये तुम्हाला भेटतील. आणि त्याचप्रमाणे हे पण पाहू शकता न्यू डिझाईन मध्ये ही फॅन्सी डिझाईन आहे, हे ट्रेडिशनल विथ फॅन्सी. तुम्ही पिनअप पण करू शकता, वन साइड पण घेऊ शकता, अशी साडी आहे, पाहू शकता. छोट्या मोठ्या कार्यक्रमाला तुम्ही छान असं कलेक्शन आहे, तुम्ही लवकरच विजिट करा. सुंदर सुंदर असे कलेक्शन आलेले आहे प्राची फॅशन मध्ये. यामध्ये पण तुम्हाला खूप सारे कलर्स, अलग अलग डिझाईन पण यामध्ये तुम्हाला भेटून जातील. हे पण पाहू शकता तुम्ही डोला सिल्क मध्ये. तर पूर्ण साडीवरती तुम्हाला जरीचं प्लस सिरोस्की वर्कचं आणि जेकार्डचं तुम्हाला काम पाहायला भेटेल साडीवरती, पाहू शकता. सुंदर असा कलर्स आहेत, छान छान असे कलर्स पण आहेत या डिझाईन मध्ये, वेगवेगळे 5-6 कलर्स पण आहेत. आणि डिझाईन अलग हवी असेल ती पण डिझाईन तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. यामध्ये कॉन्ट्रास्ट पण भेटेल तुम्हाला, हे सेल्फ मध्ये तुम्हाला पाहायला भेटते. आणि पदर पण पाहू शकता, छान असा बॉक्स टाईप पल्लू दिलेला आहे. सुंदर असा पूर्ण साडीवरती सिरोस्की वर्क जरीचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सेल्फ नको असेल तर तुम्हाला त्यामध्ये असं कॉन्ट्रास्ट मध्ये पण तुम्हाला यामध्ये काम पाहायला भेटेल. हे पण पाहू शकता, सुंदर असं साडी, कलर कॉम्बिनेशन पण पाहू शकता तुम्ही. त्यामध्ये पूर्ण साडीवरती ऑल ओव्हर जरीचं काम केलेलं आहे आणि आतमध्ये जेकार्डचं पण काम तुम्हाला पाहायला भेटेल. आणि छान असे कलर्स पण यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर्स पण आहेत यामध्ये सुंदर असे पाहू शकता. तुम्हाला पटोलामध्ये छान असं नाही पण डोला फॅब्रिक आहे, डोला हे नावाने चालणारे फॅब्रिक आहे आणि गॅरंटेड वस्तू आहे, प्रीमियम क्वालिटी आहे.
अच्छा,
पाहू शकता तुम्ही पूर्ण साडीवरती तुम्हाला काम दिसेल, विनाकारी काम दिसेल. बॉर्डर पण पाहू शकता, बॉर्डर वरती तुम्हाला सिरोस्की वर्क, पदरावरती पण तुम्हाला काम पाहायला भेटेल.
आणि सुंदर असं काम केलेलं आहे, बघू शकता.
पदराला
मस्त साडी आहे ही.
यामुळे तुम्हाला होलसेल भाव तुम्हाला भेटेल. होलसेल मध्ये तुम्हाला हे सर्व पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटतील. आणि यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट पण आहे. आणि कलर्स वगैरे हवे असतील ते पण कलर्स यामध्ये तुम्हाला भेटून जातील.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत.
त्यात प्रत्येक पॅटर्न मध्ये 5 ते 6 कलर्स तुम्हाला भेटून जातील. आणि यामध्ये तुम्हाला डिझाईन अलग पाहिजे तर ते आपण तुम्हाला यामध्ये भेटतील.
अच्छा,
8 ते 10 डिझाईन यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. आणि ते हे पण पाहू शकता तुम्ही बांधणीमध्ये, बांधणीमध्ये पण खूप छान कलेक्शन आलेले आहे आपल्याकडे.
वाव,
हे पण सर्व डोला सिल्क वरती थोडं युनिक कलेक्शन आहे, पाहू शकता.
सुंदर असं कलेक्शन आहे आणि युनिक काहीतरी वेगळं काहीतरी तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला हे प्राची फॅशन मध्ये पाहायला मिळेल. बघू शकता तसं ब्रायडल कलेक्शन.
आणि व्हिडिओमध्ये आपण जास्त व्हरायटी दाखवू शकत नाही, तर नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट करा. खूप छान छान असं कलेक्शन आलेलं आहे प्राची फॅशन मध्ये. आणि
आणि मंडळी खूप सारं कलेक्शन तुम्हाला हे ब्रायडल मध्ये मिळणार आहे. तर तुम्हाला असं लग्नाची वगैरे शॉपिंग करायची असेल किंवा फेस्टिवल साठी हवं असेल तर तुम्ही नक्कीच प्राची फॅशनला व्हिजिट करा.
आता त्यामध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीवरती ओलावर बुट्टीचं सिरोस्कीवरचं काम केलेलं आहे. बॉर्डर पण पाहू शकता, डोलीची डिझाईन आहे बॉर्डर वरती आणि पदर पण सुंदर असा छान विनाकारी पदर दिलेला आहे. आणि यामध्ये पण तुम्हाला खूप सारे डिझाईन कलर्स अलग अलग टाईप मध्ये भेटून जातील आणि असं नवीन नवीन डिझाईन पण भेटून जातील. हे पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असं आहे. आणि बॉर्डर पण पाहू शकता, एम्ब्रॉयडरीची बॉर्डर दिलेली आहे यावरती साडीवर पाहू शकता. आतमध्ये जेकार्डचं काम केलेलं आहे सुंदर असं छान. आणि पाहू शकता डिझाईन पण पूर्ण साडी.
वाव, येल्लो मध्ये किती सुंदर साडी आहे, बघू शकता. पूर्ण असं काम येणार आहे साडीला, मस्तच. आणि काय रेंज मध्ये साधारणतः ही मिळेल?
आणि हे तुम्हाला अलग अलग म्हणजे अलग अलग रेंज, प्रत्येक साडीची रेंज अलग अलग आहे. तुम्हाला 3, 3.5, 4, 5 अलग अलग रेंज मध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला भेटते. आणि हर एक पॅटर्न मध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट पण होलसेल भावामध्ये रेट येतात, आपले रेट आहेत. प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला डिस्काउंट पण दिले जाईल यामध्ये.
आणि मंडळी, ह्या सर्व साड्या तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. मला प्राची फॅशन मध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतील.
आणि यामध्ये तुम्हाला आणखी कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही प्राची फॅशनला नक्की एकदा विजिट करा. आणि कुठली साडी आवडली असेल तर नक्की एकदा स्क्रीनशॉट काढून तुम्ही इंस्टावरती किंवा याच्यावरती DM करू शकता आणि खाली दिलेल्या नंबरवरती पण कॉल करू शकता. हे पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न आहे, पूर्ण ओलावर काम केलेलं आहे. ब्रायडलसाठी किंवा सायडरसाठी पण खूप छान असं कलेक्शन आहे हे.
मला ह्यातल्या जर साड्या आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट काढा आणि नक्की शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर कलेक्शन इथे पाहायला मिळतं, बघू शकता.
आणि यामध्ये तुम्हाला ब्रायडलसाठी कुणा सोबर हवे असतील, कुणाला ओलावर भरलेले डिझाईन हवे असतील तर अलग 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 हर एक पॅटर्न मध्ये तुम्हाला डिझाईन पाहायला भेटतील.
सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला इथे मिळतील. ब्रायडल, सायडर साठी हव्या असतील.
हे पण पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न, ओलावर सोबर असं बुट्टीचं काम केलेलं आहे पूर्ण साडीवरती. आणि बॉर्डरला डबल बॉर्डर दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
पूर्ण साडी अशी भरलेली आहे,
छान असं मोराचं काम केलेलं आहे बॉर्डरवरती. आणि पूर्ण पदर पण पाहू शकता, सुंदर असं सिरोस्की वर्कचा पदर दिलेला आहे छान असा. ओलावर पदरावरती पण पूर्ण स्टोनचं काम केलेलं आहे.
छान असा पदर आहे.
यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन अलग अलग पाहायला भेटतील आणि खूप सारे सारे डिझाईन पण यामध्ये आहेत. तर नक्की एकदा प्राची फॅशनला विजिट करा, छान छान कलेक्शन आलेलं आहे. त्या कलेक्शनचा तुम्ही नक्की लाभ घ्या. आता मालावरती तुम्हाला हे सर्व डिस्काउंट वगैरे दिले जाईल.
आणि ही सुद्धा साडी पार्टीवेअर कलेक्शन मध्ये बघू शकता.
हे पण पाहू शकता, पूर्ण हँडवर्कचं कलर काम केलेलं आहे साडीवरती, पूर्ण हँडलूमची साडी आहे.
मस्त काम केलेलं आहे हँडवर्कचं
आणि हे पण तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्हाला 2, 2.5, 3 हजारापासून आपल्याकडे यामध्ये तुम्हाला अलग अलग डिझाईन आहेत, कलर्स पण भेटून जातील यामध्ये
आणि पूर्ण हे स्टोन वर्कचं काम केलेलं आहे ना साडीला.
साडीवरती पूर्ण स्टोन वरती. आणि हे सिरोस्की स्टोन येतं, ते मोठे स्टोन नाही आहेत, हे झिरो स्टोन आहेत की जेणेकरून पडणार पण नाहीत आणि काळे पण पडणार नाहीत, असे गॅरंटेड वस्तू आहे. हेवी स्टिच केलेलं पॅटर्न आहे.
ओके,
त्यामध्ये साऊथ मध्ये पण पाहू शकता तुम्ही, छान असं आहे. ह्यामध्ये पण तुम्हाला छोटी मोठी बॉर्डर हवी असेल ती पण तुम्हाला भेटेल. साऊथ मध्ये तुम्ही आपल्याकडे पाहाल तर साऊथ मध्ये तुम्हाला 1000-1200 पासून आपल्याकडे कलेक्शन आहे साऊथ मध्ये.
वाव, साऊथ मध्ये सुद्धा सुंदर आहे, बघू शकतात कलेक्शन.
पूर्ण साडीवरती काम पाहू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे, प्रीमियम क्वालिटी. तुम्ही दिवसभर घाला कंटाळा येणार नाही अशी वस्तू आहे. बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे.
एकदम सॉफ्ट येणार आहे कपडा साडीचा. एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे. नेसल्यानंतर फुगणार वगैरे नाही साडी. आणि मस्तच असं कलेक्शन तुम्हाला साऊथ मध्ये हवं असेल तेही मिळेल.
त्यामुळे तुम्हाला ट्रेडिशनल टाईप मध्ये पाहिजे असेल हे पण पाहू शकता. ट्रेडिशनल विथ फॅन्सी थोडा अलग, हे पण छान वाटणारे पॅटर्न, हे पण पाहू शकता तुम्ही. सुंदर असं पॅटर्न आहे.
ट्रेडिशनलला फॅन्सीचा लुक दिलेला आहे, बघू शकता.
त्यामध्ये पूर्ण साडीवरती पण छान असं ही झुमका डिझाईन आहे, पाहू शकता.
वाव. अच्छा,
आणि सिल्वर मध्ये बनवलेली आहे. कुणाला गोल्डन आवडतं, कुणा कॉपर, कुणा सिल्वर, त्या हिशोबाने अलग अलग जरीमध्ये आपण बनवलेलं पॅटर्न आहे.
ओके. हे झुमकाचं हे नवीन डिझाईन आहे का?
ते नवीन डिझाईन आहे. बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी सोबर बॉर्डर. पुन्हा मोठी बॉर्डर आवडत नाही तर ते तुम्ही बघू शकता, पाहू शकता सोबर बॉर्डर मध्ये.
अच्छा, लहान बॉर्डर मध्ये पण आहे.
तर यामध्ये तुम्हाला डिझाईन, कलर्स कॉम्बिनेशन अलग अलग हवे असतील ते पण तुम्हाला यामध्ये छान छान असे कलर कॉम्बिनेशन भेटून जातील. यामध्ये खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे, पाहू शकता. हे पण कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे.
मस्तच आहे कलर कॉम्बिनेशन, सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन.
आणि पूर्ण साडीवरती याचं पण पाहू शकता, ऑल ओव्हर साडी भरलेली आहे. छान असा बॉर्डर दिलेली आहे त्यावरती आणि कॉन्ट्रास्ट पल्लू, झालर पण दिलेला आहे पदरावरती.
मस्तच असा पल्लू येणार आहे.
तर असे कलेक्शन तुम्हाला पाहिजे असतील तर छान छान कलेक्शन तर नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या. तर हे पण पाहू शकता तुम्ही, साऊथ मध्ये छान असं नवीन कलर कॉम्बिनेशन म्हणजे नवीन कलर्स मध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे तुम्ही आतापर्यंत डार्क कलर पाहिले, ते पाहू शकता तुम्ही दृष्टी कलर म्हणजे लाईट कलर वरती तुम्हाला हे पॅटर्न बनवलेलं आहे. पदरावरती बॉर्डरवरती तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला भेटेल. छान असं फॅन्सी टाईप मध्ये काठपदर मध्ये फॅन्सी आहे. तर याचा ब्लाऊज पण तुम्ही पाहू शकता, ब्लाऊज पण छान असा भरलेला ब्लाऊज तुम्हाला यामध्ये पाहायला भेटेल छानसा. त्यामध्ये पण खूप सारे डिझाईन्स, प्रत्येक डिझाईन मध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत आपल्याकडे. छान छान असे कलर्स पण त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील.
अच्छा, आणि ब्लाऊजला असं हे वर्क केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा असं वर्क वगैरे करायची गरज नाहीये. डायरेक्ट ब्लाऊज शिवायला दिला की झाला. मस्त असं वर्क केलेलं आहे.
आणि हे सर्व तुम्हाला होलसेल रेटमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि त्यावरती तुम्हाला हँडवर्कचं पण काम पाहायला भेटेल, हे पाहू शकता तुम्ही काठपदरवरती. हे पण साऊथ सिल्क मध्ये आहे, छान असं पॅटर्न हे बघा.
अच्छा,
आणि सुंदर असं सिरोस्की वर्कचं काम केलेलं आहे. ओरिजिनल स्टोन आहे सिरोस्की वर्क. बॉर्डर पण पाहू शकता, छान असं बॉर्डरला पण सोबर असं काम केलेलं आहे. त्यामध्ये पण खूप सारे डिझाईन कलर्स अवेलेबल आहेत त्यामध्ये. आणि एम्ब्रॉयडरी मध्ये तुम्ही मगाशी बघितल्याप्रमाणे त्यामध्ये पण असे खूप छान असे कलर्स डिझाईन पण अलग अलग हवे असतील तर तुम्हाला त्यामध्ये असे डिझाईन पण छान छान असे अलग अलग डिझाईन तुम्हाला त्यामध्ये.
सुंदर कलर साऊथ मध्ये पण तुम्हाला साडीमध्ये मिळतील, बघू शकता.
तर हे पण पाहू शकता तुम्ही, बॉर्डर पण बघायची, छान अशी बॉर्डर आहे,
मस्तच आहे. आणि बॉर्डर तुम्ही बघू शकता, सुंदर आहे.
सोबर असं आहे, सोबर आणि डिसेंट. आणि बॉर्डर वरती पण तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला भेटेल. हे तुम्हाला सर्व होलसेल रेटमध्ये तुम्हाला प्राची फॅशन मध्ये पाहायला भेटतील. आणि हर एक पॅटर्न मध्ये 10% डिस्काउंट दिलं जाईल तुम्हाला हे नवरात्रीपर्यंत. तर ह्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत, कलर्स अवेलेबल, निऑन कलर, सर्व मल्टी कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील.
सर्व इंग्लिश कलर.
छान छान कलर्स तुम्हाला ह्या साड्यांमध्ये पाहायला मिळतील आणि होलसेल रेटमध्ये ह्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. वेगळे असे हटके पॅटर्न्स तुम्हाला हवे असतील तर प्राची फॅशन मध्येच तुम्हाला असे हटके पॅटर्न्स मिळू शकतात.
हे पण पाहू शकता तुम्ही, छान असं बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी बॉर्डर आहे साडीवरती पाहू शकता.
बघू शकतात, वेगळी अशी साडीची बॉर्डर, वेगळं कलर कॉम्बिनेशन.
यावरती तुम्हाला झाड पान फुले सर्व तुम्हाला एकाच बॉर्डर मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
वाव, सुंदर आणि वेगळं काहीतरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच प्राची फॅशन मध्ये या.
आणि छान अशी बॉर्डर दिलेली आहे सोबत. आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला साऊथ मध्ये पाहायला भेटेल. आणि यावरती तुम्हाला सर्व निऑन कलर, मल्टी कलर, तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळे कलर, लाल हिरवा पिवळ्यापेक्षा तुम्हाला थोडं अलग निऑन कलर यामध्ये तुम्हाला हे पाहायला भेटतील. त्यामध्ये पण पाहू शकता साऊथ सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट कपडा आहे, छान असा बॉर्डर पण पाहू शकता तुम्ही.
सुंदर अशा साऊथ सिल्क मध्ये अशा डिझायनर साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. बघू शकता, पूर्ण अशी साऊथ सिल्क मध्ये भरलेली साडी हवी असेल तर तुम्ही ही घेऊ शकता.
आणि
पूर्ण असं
ब्रायडल साठी कुणाला डार्क कलर नको हवे असतील तर आपण हे पण कलेक्शन खूप छान असं कलेक्शन आहे. त्यामुळे तुम्हाला बॉर्डरला पण निऑन कॉम्बिनेशन आहे, पाहू शकता. झिरो स्टोनचं काम केलेलं आहे, सिरोस्की वर्कचं पदर पूर्ण ऑल ओव्हर साडीवरती काम केलेलं आहे. आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. वस्तू पण पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर छान असं. आणि खाली पायपिंगचं पण बॉर्डरचं काम केलेलं आहे सुंदर असं तुम्हाला सिरोस्की वर्कचं. त्यामुळे तुम्हाला लाईट डार्क असे कलर्स तुम्हाला अलग अलग टाईप मध्ये असे पाहायला भेटतील. आणि हर एक पॅटर्न मध्ये तुम्हाला 8 ते 10 डिझाईन पण आहेत, तुम्हाला कलर्स पण तुम्हाला हर एक पॅटर्न मध्ये तुम्हाला छान छान असे कलर्स पण आहेत यामध्ये पाहू शकता सुंदर असे.
आणि तुम्हाला अशा ह्याच्या पॅटर्न मध्ये वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील.
आता यामध्ये आपण हे पाहिल्याप्रमाणे सिल्वर जरीवरती काम केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला कॉपर, गोल्डन यामध्ये हा अलग अलग टाईप मध्ये पण पाहू शकतो मी.
अच्छा, वेगवेगळी जरी सुद्धा मिळेल, कॉपर.
मोराची एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे, छान असं सुंदर असं. हे बघा कलर पण पाहू शकता, सुंदर असा कलर आहे यामध्ये, साऊथ मध्येच आहे.
वाव, हे देखील साऊथ मध्येच आहे ना?
तुम्हाला याला आपण रेखा पॅटर्न पण बोलू शकतो, त्यावरती आम्ही काम केलेलं आहे, वेगळं काम करून घेतलेलं आहे.
अच्छा, साऊथ मध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी इथे मिळेल.
आता पूर्ण साडीवरती काम केलेलं आहे एम्ब्रॉयडरीचं, पाहू शकता तुम्ही.
एकदम
मोराच्या बुट्टीचं काम केलेलं आहे. बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी बॉर्डर आहे पूर्ण साडीवरती. आणि यामध्ये पण कलर डिझाईन खूप सारे असे कलर डिझाईन पाहायला भेटतील अलग अलग टाईप मध्ये. पण तुम्ही प्राची फॅशनला एकदा नक्की विजिट करावं लागेल, छान छान असे कलेक्शन तुम्हाला या प्राची फॅशन मध्ये आल्यानंतर पाहायला भेटतील.
नक्कीच हे सुंदर कलेक्शन पाहण्यासाठी तुम्हाला मंडळी नक्कीच तुम्हाला प्राची फॅशनला व्हिजिट करावं लागेल किंवा ह्यातली कुठली साडी तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट काढून शॉपला व्हिजिट करा.
आणि छान असं कलेक्शन आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, तुमच्या समोरच आहे. यामध्ये पण तुम्हाला असे सर्व dark colour, light colour, multi colour, जसे कलर्स हवे असतील तसे कलर्स आता अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि छान असे कलर्स वगैरे पण भेटतील, डिझाईन पण खूप सारे डिझाईन भेटतील. तर नक्की एकदा प्राची फॅशनला विजिट द्या. आपला ऍड्रेस आहे दादर, दादर ईस्ट स्टेशन पासून 5 मिनिटाच्या अंतरावरती गौतम नगर ऑपोजिट आपलं प्राची फॅशन हे दुकान आहे. नक्की एकदा प्राची फॅशनला विजिट करा आणि अशा छान छान कलेक्शनचा तुम्ही लाभ घ्या. आणि फॅशन ही ब्रँच कुठेही नाही, खाली एकच ब्रँच आहे, ती पण दादर, दादर ईस्टला.
धन्यवाद.
आणि सुंदर कलेक्शन आहे. जर तुम्हाला दसरा दिवाळीसाठी किंवा लग्न कार्य असेल त्यासाठी तुम्हाला असं ब्रायडलसाठी वगैरे कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही प्राची फॅशनला व्हिजिट करा आणि अशा सुंदर सुंदर साड्यांची खरेदी करा.